स्त्रियांनी पायात पैंजण घालण्याचे फायदे. पैंजण घातल्याने घरातील घुंगरांचा आवाज येतो. आवाजाने घरातील नकारात्मक शक्ती कमी होते आणि दैवी शक्ती वाढते. त्यामुळे पैंजण घालणे उत्तम मानले जाते. पैंजण हा आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. पैंजण हे आरोग्य उत्तम फायदा म्हणजे हार्मोन्सचा बदलण्याच्या समस्या दूर करण्यासाठी मदत होते. पायात पैंजण घातल्यामुळे घोट्यातील धातूचे घटक त्वचेद्वारे शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे पाठ, गुडघेदुखी, टाचदुखी यांसारख्या आजारांपासून आराम मिळतो. पाय सुजण्याची समस्या आहे त्यांनी चांदीचे पैंजण घातले खूप फायदा होऊ शकतो. शेवटी कोणी नसते कोणाचे. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीला 5 रक्षक असूनही वस्त्रहरणाच्या वेळी तिच्या कोणीही नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयी जवळ कोणीही नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवंत श्रीकृष्णाचे सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा त्यांच्याजवळ कोणीही नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारं कोणीही नव्हतं. या जगात आपलं कोणी नाही, आपलं कर्म चांगलं ठेवा. स्त्रियांनी कोणत्या दिवशी बांगड्या भराव्यात? नवऱ्याचं आयुष्य कमी होते. विवाहित स्त्रियांनी 21 बांगड्या घालाव्यात. 2. विवाहित स्त्रियांनी नेहमी सकाळी संध्याकाळी बांगड्या भराव्यात. 3. नवीन बांगड्या नेहमी रविवारी किंवा शुक्रवारी भराव्यात. या दिवशी धारण केल्याने पतीचे वय वाढते. 4. मंगळवार शनिवार बांगड्या विकत घेऊ नयेत किंवा घालू नयेत, यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. 5. बांगड्या ह्या 16 शृंगारातीलपैकी एक महत्त्वाचा शृंगार आहे. तुम्ही जेव्हाही बांगड्या घालाल तेव्हा विचारपूर्वक घाला. संभोगाचे प्राचीन नियम. मासिक धर्माच्या प्रथम 4 दिवस संभोग केल्यास पुरुषास आजारी पडतो. 5व्या रात्री संभोग केल्यास कन्या, 6व्या रात्री पुत्र, 7व्या रात्री वांझ कन्या, 8व्या रात्री ऐश्वर्यशाली पुत्र, 9व्या रात्री ऐश्वर्यशालिनी पुत्री, 10व्या रात्री अतिश्रेष्ठ पुत्र, 11व्या रात्री सुंदर परंतु संदिग्ध कन्या, 12व्या रात्री श्रेष्ठ आणि गुणवान पुत्र, 13व्या रात्री श्रेष्ठ आणि चिंतावर्धक कन्या, 14व्या रात्री सर्व गुणी आणि बलवान पुत्र, 15व्या रात्री लक्ष्मी स्वरूप पुत्री, 16व्या रात्री सर्वज्ञ पुत्र संतती प्राप्ती होते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.